नमस्कार, मी सुजाता, J F C AGRO TECH.SANGLI आणि J F C AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे कांदे उत्पादक आहेत, म्हणजे काय की मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं पीक घेतलं जातं. पण हे कांद्याचं पीक घेत असताना त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे काय की कांद्याची वाढ जी आहे ती योग्य पद्धतीने होत नाही, पिकाला चांगली क्वालिटी मिळत नाही, तसेच पिकावरती बुरशीचा, मर या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला दिसून येतोय. तर चिंता कशाला करताय, याच्यावरती मी अशी एक फवारणी सांगणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला J F C AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरायची आहेत. याच्यामध्ये कंपास हे चाळीस मिली, ॲमराॅन शहाण्णव हे साठ ग्रॅम, रोको हे पंचवीस ग्रॅम आणि वॉलेट म्हणजे स्टिकर हे पंधरा मिली प्रति पंप घेऊन याची फवारणी आपल्याला कांदे या पिकावरती करायची आहे. याचे रिझल्ट इतके सुंदर येतात की आपल्या पिकाची क्वालिटी चांगल्या पद्धतीनं आपल्याला तिथे दिसते, पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं फुटवे दिसतात, जो काही मर आलेला आहे, बुरशी आलेली आहे तीही तिथं नियंत्रणात आलेली आपल्याला दिसून येते.